नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की कशा प्रकारे राज्य सरकार गरिबांना लुबाडते आणि स्वतःच्या सत्तेची पोळी भाजते. याचं कारण म्हणजे सध्या पाहायला गेलं महायुतीमध्ये मंत्री महोदयामध्ये कशा प्रकारे भांडण तंटे होत आहेत. त्याचं कारण सांगितलं जाते की सामाजिक विभागाचा निधी अर्थ खात्याने वळवला आणि अर्थ खात्याने कारण सांगितलं ladkibahin योजनेसाठी हा निधी वळवला. मग राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या बाबतीत विसर पडलाय का? शेतकऱ्यांचं आश्वासन विसरलेत का? शेतकऱ्यांची कर्जमाफी देणार होतात, मग त्यांच्यासाठी निधी का नाही आणला हो? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. मग शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची नसेल तर फुकटचं आश्वासन लोकांना का दिलं, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि लाडक्या बहीण योजनेसाठी इतर विभागांचा निधी तुम्ही वळवताय याचे कारण लोकांना कळतंय, तुम्हाला सत्तेत बसायचंय आणि तुम्ही सत्तेत बसलात. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी लाडक्या बहिणींना खुश ठेवण्यासाठी कदाचित या योजनेअंतर्गत इतरांचा निधी वळवल्या जातोय का, हा लोकांना पडलेला प्रश्न आहे. म्हणजे या ठिकाणी लाडकी बहीण या ठिकाणी नाराज होऊ नये म्हणून कदाचित त्यांना निधी वेळेवर पोहोचवता येतंय का, हा सध्या विचार चालू आहे. म्हणजे या ठिकाणी फक्त लोकांचा विचार न करता आपण सत्तेत बसण्यासाठी नेमकं कारण काय आहे आणि ते शोधलंय तुम्ही, आणि कारण शोधल्यानंतर त्याच कारणासाठी निधी कसा आणता येईल एवढं सध्या राज्यात चालू आहे. म्हणजे या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेसाठी प्रत्येक महिन्याला कशा प्रकारे पैसा जमवायचा आणि कशा प्रकारे त्यांच्या खात्यात टाकायचा हाच सध्या विचार चालू आहे. म्हणून लोकांनी ओळखायला पाहिजे, सध्या सत्तेत बसवलं आहे पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ही निवडणूक लढवणार असतील तर शंभर टक्के आपण चुकीच्या मार्गाने जात आहोत का हे विचार करायला पाहिजे.